आज आपण मस्त टम्म फुगलेली खुसखुशीत अशी बाजरीची मसाला पुरी बनवतो आहे. अतिशय चविष्ट लागते आणि भरपूर पौष्टिक सुद्धा आहे. बाजरी हे एक तृणधान्य आहे आणि बाजरी ही विशेष करून मुलांसाठी खूप पौष्टिक असते. ज्या मुलांचं वजन वाढत नसेल, कुपोषण झालेलं असेल त्यांच्यासाठी बाजरीपेक्षा योग्य काहीच असू शकत नाही. मुले बाजरी तशी खात नसेल तर त्यांना या पद्धतीने खायला घाला. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. यासाठी इथे मी एक कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही किती प्रमाणामध्ये बनवत आहे त्यानुसार तुम्हाला इथे बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. अर्धा चमचा इथे मी लसण आल्याची पेस्ट घातलेली आहे. एक चमचा जिरे घालायचं आहे. सोबतच थोडे तीळ घालायचे आहे. अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. अर्धा चमचा मी सोप घातलेली आहे. अर्धा चमचा भाजलेल्या धन्याचं पूड, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याचं पूड घातलेलं आहे आणि चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही इथे चिरलेली ताजी मेथीसुद्धा घालू शकता. जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर मेथीसुद्धा घाला. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. मी सोबतच थोड्या मिरच्या कुटून घेते आहे, त्याही घालते आहे. लहान मुलांसाठी बनवत असाल तर तुम्ही तिखटचं प्रमाण त्यांच्या आवडीनुसार कमी जास्त करा किंवा तिखट नाही घातलं तरीही चालेल. मिरचीचा ठेचासुद्धा यामध्ये घातलेला आहे. यासोबतच मी इथे एक चमचा तेल घातलेला आहे. सर्व एकत्रित करून घेऊया. आता यामध्ये मी एक मोठा चमचा भरून बेसन पीठसुद्धा घालणार आहे. तर बेसन पिठामुळे या पुऱ्यांना चवही छान येते आणि बेसनमध्ये जास्त प्रमाणात प्रोटीनसुद्धा असतं, त्यामुळे या पुऱ्या अजून जास्त पौष्टिक बनतात, प्रोटीनयुक्त बनतात. सर्व व्यवस्थित एकदा मिसळून झाल्यानंतर पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर याला खूप जास्त कडक भिजवायचं नाही, आपल्याला मीडियम सॉफ्ट डो याचा तयार करायचा आहे. तर थोडं थोडं करून मी इथे पाणी घालते आहे आणि याचा एक सॉफ्ट डो तयार करून घेते आहे. मुलांचं जेव्हा वाढीचं वय असतं अशा वेळी मुलांच्या आहारामध्ये कडधान्य असो, तृणधान्य असो याचा समावेश असायलाच हवा. यामुळे मुलांची बौद्धिक क्षमता, शारीरिक वाढ झपाट्याने होते, योग्य रीतीने होते. तर कडधान्य ज्याला आपण मोड आणून बनवतो ते सुद्धा खूप पौष्टिक असतात आणि तृणधान्य जसं ज्वारी आहे, बाजरी आहे, नाचणी आहे हे मुलांसाठी अतिशय पौष्टिक असतात. आपण नेहमी नेहमी मुलांना गव्हाची पोळीच खायला घालतो, पण बाजरीची पोळी मुले सरळ मार्गाने अजिबात खाणारच नाही. त्यापेक्षा तुम्ही या मसाला पुऱ्या बनवून जरी स्टोअर करून ठेवल्या तरी मुले आरामात संपवतील, अजिबात नाक मुरडणार नाही, कारण या अतिशय चविष्ट लागतात. तुम्ही याला पाच ते सहा दिवसासाठी स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. टिफिनमध्ये मुलांना देऊ शकता किंवा प्रवासात जाणार असाल तरीसुद्धा या टिकून राहतात, खराब होत नाही. जे बाजरीचं पीठ आपण मळून घेतलेलं होतं त्यातली एक मोठ्या आकाराची गोळी मी घेतलेली आहे आणि याला आपल्याला जशी आपण पोळी लाटतो त्या पद्धतीने सुरुवातीला लाटून घ्यायची आहे. याच्या आपण वाटीच्या साहाय्याने किंवा कटरच्या साहाय्याने पुऱ्या कट करून घेणार आहोत. वरून मी यावर तीळ सुद्धा घातलेले आहे, यामुळे पुऱ्या दिसायलाही छान दिसतात आणि चवीलाही खूप छान लागतात.
एकदा आपण लाटून घेऊया, यामुळे तीळ व्यवस्थित चिकटल्या जातील. तर ही पोळी आपल्याला खूप जास्त पातळ किंवा जाड करायची नाही आहे. अगदी बिस्किटसारखी जर खुसखुशीत बनवायची असेल तर पातळ लाटू शकता, पण जर तुम्हाला टम्म फुगलेली हवी असेल तर खूप जास्त पातळ लाटायची नाही. तर मी पोळी या पद्धतीने लाटून घेते आहे, तुम्ही या पद्धतीने करू शकता किंवा जशी छोटी गोळी काढून आपण रेग्युलर पुरी लाटतो त्या पद्धतीने सुद्धा लाटू शकता. पण तुम्ही इथे बघितलंच असेल, पोळी जेव्हा मी लाटली तेव्हा याला क्रॅक्स जायला लागलेले आहे. कारण काय असतं की बाजरीमध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण खूप कमी असतं, चिकटपणा खूप कमी असतो, त्यामुळे ज्यांना कॉन्स्टिपेशन आहे, पोट लवकर साफ होत नाही, त्यांच्यासाठी बाजरी खूप उपयोगी असते. सोबतच ॲनिमियासारखे जे प्रॉब्लेम्स असतात ते सुद्धा दूर करतं, कारण यामध्ये आयर्न भरपूर प्रमाणात असतं, प्रोटीन असतं आणि फोलिक ॲसिडसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात असतं. त्यामुळे बाजरी हे सर्व एज ग्रुपसाठी अतिशय पौष्टिक धान्य मानलं गेलेलं आहे. त्यामुळे तुमच्या जेवणामध्ये या धान्याचा वापर नक्की करा, लहान मुलांसाठी विशेष करून. आता पुरी लाटून झाल्यानंतर मी तेलामध्ये घातलेली आहे, याला तळून घेते आहे. जर तुम्हाला याला तळून घ्यायचं नसेल तर तुम्ही याला तव्यावर शेकून सुद्धा घेऊ शकता पराठ्यासारखं. अगदी थोडं गाईचं तूप घालायचं आणि याला तव्यावर सुद्धा शेकून घेऊ शकता. तळून घेण्याची अजिबात गरज नाही, तुम्ही कुठल्याही पद्धतीने याला करू शकता. जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर तळलेलं तुम्ही मुलांना थोड्या प्रमाणात खायला घालू शकता. नेहमी नेहमी न खाऊ घालता एखाद्या वेळी खाऊ घालायला काहीच हरकत नाही. आणि समजा तुम्हाला तळलेलं अन्न मुलांना खायला घालायचंच नसेल किंवा तुम्हाला स्वतःला सुद्धा तळलेलं अन्न खाणे योग्य वाटत नसेल, वजन जास्त झालेलं असेल त्यामुळे तळलेलं तुम्ही अवॉइड करत असाल, तर अशा वेळी तुम्ही याच पिठाचे पराठे बनवू शकता. यासाठी तव्यावर एखाद चमचा तेल किंवा तूप घालायचं आणि पराठ्यांसारखं शेकून घ्यायचं. अजून पौष्टिकता वाढवायची असेल तर यामध्ये वेगवेगळ्या पालेभाज्यांचा वापर तुम्ही करू शकता. मग ती मेथी असो, पालक असो, पत्ताकोबी असो, लौकी असो, वेगवेगळ्या भाज्या जर घातल्या तर याची पौष्टिकता तुम्ही अजून वाढवू शकता. पण भाज्या घातलेले पराठे तुम्ही स्टोअर करू शकत नाही, या पुऱ्या तुम्ही स्टोअर करू शकता, कारण या तळलेल्या आहे, डीप फ्राईड आहे, त्यामुळे पाच ते सहा दिवसपर्यंत प्रवासात जरी नेल्या तरी टिकून राहतात. कारण बरेच वेळ आपण जेव्हा प्रवासाला जातो आपल्याला असा डबा सोबत न्यायचा असतो जो प्रवासामध्ये टिकून राहील, तर या पुऱ्या तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला या बाजरीच्या मसाला पुरीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा. अशाच रेसिपी पुढेही बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.